नमस्कार सर्वांना, धुळीवंदनाच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. मी आपल्यासमोर आदरणीय संदीप खरे सरांची कविता सादर करतोय. विडंबन कविता आहे तुझं बघता. सादर करतोय तुझं बघता. तुझं बघता सारा हिशेब चुकला होता, आमोशाला मी चंद्र पाहिला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता, आमोशाला मी चंद्र पाहिला होता. तो एकच झाला गुलाब अवघा लाल, जो ओठावरती तुझ्या टेकला होता. डोळ्यात अचानक उभ्या जळांच्या लाटा, डोळ्यात अचानक उभ्या जळांच्या लाटा, मी डाव प्रीतीचा पहिला शिकला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता, मी आमोशाला चंद्र पाहिला होता. तालात नादली तुझी पैंजणी थार, तालात नादली तुझी पैंजणी तिकडे, हृदयाचा ठोका इकडे हुकला होता. डोळ्यात अचानक उभ्या जळाच्या लाटा, डोळ्यात अचानक उभ्या जळाच्या लाटा, मी डाव प्रीतीचा पहिला शिकला होता. तू मुठीत घेता श्वासही थांबले होते, तू मुठीत घेता श्वासही थांबले होते, मज मारायाचा डाव आखला होता, मज मारायाचा डाव चांगला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता, आमोशाला मी चंद्र पाहिला होता. पाहिले जयांनी तुझे लाजरे हसू, पाहिले जयांनी तुझे लाजरे हसू, माणूस तो आयुष्यातून उठला होता, माणूस तो आयुष्यातून उठला होता. चढणार होते, चढणार होते जहर तुला हे माझे, मी कवितेतून दंश ठेवला होता. मी कवितेतून दंश ठेवला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता. आमोशाला मी चंद्र पाहिला होता. आमोशाला मी चंद्र पाहिला होता. आमोशाला मी चंद्र पाहिला होता. धन्यवाद.